नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचे आपल्या delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अतिशय सोप्या आणि उपयुक्त अशा kitchen tips. एक, कधीही पाणी उकळवताना भांड्यावर झाकण ठेवूनच पाणी उकळवावे. दोन, अन्न शिजवण्यासाठी शक्यतो मातीच्या भांड्यांचा किंवा स्टीलच्या भांड्यांचा वापर करावा. तीन, कोणतीही भजी करताना त्यामध्ये थोडासा तांदळाच्या पिठाचा वापर करावा, छान भज्या कुरकुरीत बनतात. चार, झटपट कुरकुरीत बटाट्याचे वेफर बनवण्यासाठी बटाटे कापून बर्फाच्या पाण्यात ठेवा, त्यामुळे ते पटकन छान कुरकुरीत तळले जातात. पाच, अंड्याशिवाय मऊ सॉफ्ट केक बनवायचा असेल तर दह्याचा वापर करावा, केक छान मऊ बनतो. सहा, पालक शिजवताना कच्चा मिक्सरमधूनच वाटून नंतर फोडणीला टाकल्यास त्याचा रंग छान गडद राहतो. सात, ताक आंबट झाले असल्यास त्यामध्ये पाणी टाकून ठेवावे, वरचे पाणी थोड्या वेळाने काढून टाकावे, ताकाचा आंबटपणा निघून जाईल. आठ, डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी थंडीच्या दिवसात गाजर, हिरव्या पालेभाज्या, आवळे हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, ह्यांचे सेवन करावे. नऊ, बटर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर घट्ट होते, वेळेवर वापरण्यासाठी किसणीवर किसून तुम्ही वापर करू शकता. दहा, खीर बनवताना जर खीर जास्त पातळ झाली असेल तर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये मिक्स करून घालावे, खीर लगेच दाट होईल. अकरा, नारळाची बर्फी बनवताना त्यामध्ये दुधाऐवजी मिल्क पावडरचा वापर करावा, त्यामुळे बर्फी छान स्वादिष्ट बनते. बारा, मेथीची भाजी साफ करताना मेथीची जुडी न सोडता मुळ्यांच्या बाजूचा भाग सुरीने कापून घ्यावा, म्हणजे भाजी साफ करणे सोपे जाते. तेरा, पालकाची भाजी देखील तशाच प्रकारे कापून घ्यावी. पालक निवडताना जर भाजीसाठी निवडणार असाल तर देठीसकट घ्यावा आणि जर पराठ्यांसाठी घेणार असाल तर फक्त पानं निवडून घ्यावी. चौदा, पालेभाजी जर तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करायची असेल तर ती न धुता साफ केल्यानंतर तशीच फ्रीजमध्ये स्टोअर करावी, कारण पाणी लागल्यानंतर पालेभाजी लवकर खराब होते. पंधरा, पालेभाजीसाठी एक बोनस टिप म्हणजे पालेभाजी कधीही काचेच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नये, स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करावी, जास्त दिवस टिकते. सोळा, टमॅटो जास्त दिवस टिकून राहण्यासाठी बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ करून कोरडी करून घ्यावी आणि देठी साईडून उलटी करून उभी करून ठेवावी. सतरा, फळं साठवताना फळं कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये, ती बाहेरच छान जास्त दिवस टिकतात. अठरा, फ्रीज स्वच्छ करण्यासाठी खाण्याच्या सोड्याचा वापर करावा, त्यामुळे फ्रीजला येणारी काळी बुरशी नाहीशी होते.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. वरील tips तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण tips आणि नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला delicious recipe Ankita with Aai हे चॅनल subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.